आमचे आमचे जे हे आहे की नाही, आम्ही इथून कुठंच गेले नाही. बकर साबणे आले, आम्हाला सगळं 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 केले, गेल्या तात्पुरतं, पण सावपष्ट कुणीकडे बी हल्ल्या नाही.
आता जुने आमदार पाहिजे की नवीन चेहरा पाहिजे तुम्हाला?
ते सगळं आता त्याने बी आम्हाला जुनात म्हणून हे मानतो तुम्हाला इथं शेत घालून देतो काका, तुम्ही काय घोर करता?
कोण म्हणले?
आमचं साव ह्यानं अंतापूरकर.
बरं बरं.
आणि त्याची माय बी आली होती बिचारी, तिने म्हणली बाबा हा? म्हणले
नाही, काही विकास झालेला नाही. आमचा काही विकास झाला नाही, गावाचा विकास झालेला नाही आणि कोणाचा विकास झालेला नाही. तरी आता हे विकास करण्यासाठी म्हणता आम्हाला तरुण तडफदार उमेदवार आणि आम्हाला हवा आहे आणि ते आम्हाला पाहिजे.
प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे सर यांनी जनतेशी साधला संवाद. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. देगलूर बिलोली मतदारसंघाच्या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय नेते जनतेच्या भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवर आज आपण बघणार आहोत प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांच्या जनसंवादाच्या दौऱ्याची सविस्तर माहिती. प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे हे गेल्या अनेक वर्षांपासून विविध उपक्रम राबवत सामाजिक बांधिलकी जोपासत आले आहेत. कोरोना काळातील अन्नधान्य वाटप असो किंवा विद्यार्थ्यांना शैक्षणिक मार्गदर्शन शिबिर असो, त्यांनी नेहमीच जनतेच्या सेवेत स्वतःला झोकून दिले आहे. त्यांच्या या कार्यामुळे त्यांनी एक वेगळा जनमत तयार केले आहे. आता विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजण्याची शक्यता आहे आणि या संदर्भात प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे सर मित्रमंडळाकडून जनतेशी संवाद साधण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. या दौऱ्यादरम्यान त्यांनी देगलूर तालुक्यातील खानापूर, कावळगाव, करडखेड, मरखेल, क्यादरकुंटा, हाणेगाव, होट्टल, काठेवाडी, कुशावाडी आदी गावांना भेटी दिल्या. प्राध्यापक कांबळे सर यांनी या गावांत जाऊन जनतेशी थेट संवाद साधला, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यावर उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. या दौऱ्यादरम्यान जनतेकडून प्राध्यापक कांबळे सर यांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून आले आहे. देगलूर बिलोली मतदारसंघातील जनतेशी थेट संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेण्याच्या या प्रयत्नामुळे प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांचा समाजातील सहभाग आणि योगदान स्पष्टपणे दिसून येत आहे. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता नांदेड जिल्ह्यामध्ये देगलूर तालुका, देगलूर तालुक्यामध्ये एकमेव गाव असा आम्हाला आज आढळून आला. या ठिकाणी फार अतिशय सुंदर वातावरण या ठिकाणी दिसून आलं. हा गावचं नाव आहे कुशावाडी आणि कुशावाडीमध्ये एक चावडी आहे. चावडीवर पाहू शकता वयोवृद्ध लोक खूप गोडीने एकोप्यानं एका ठिकाणी या ठिकाणी बसून राहतात आणि आनंदाची चर्चा या ठिकाणी होते.
आम्ही घालून जोडलेले आहे लिंबाची छाया.
गावाचं काय भवितव्य होईल, या देशाचं काय भवितव्य होईल, राज्याचं काय भवितव्य होईल, या ठिकाणी या चावडीवर कसला उमेदवार लढला पाहिजे आणि कोणता उमेदवार जनतेतून जनतेचे विकासाचे कामे करेल आणि त्याला कसं निवडून देणार, हे आज या वयोवृद्धांकडून जाणून घेऊया.
या ठिकाणी
साहेब, आपलं नाव काय आहे आणि
माझं नाव मारुती मरिबा चंद्रे, कुशावाडी, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड.
आपण एवढ्या वर्षापासून राजकारण बघत्या, या राजकारणामध्ये आतापर्यंत देगलूर तालुक्याचा विकास झालेला आहे का?
आता असंच आश्वासनच झालेले आहे, विकास झाला नाही, आश्वासन मात्र भरपूर झालेले आहेत.
हम्म.
आता वरी आम्ही मन बुद्ध मंदिर बांधल्यावर अर्ध बांधून ठेवले आम्ही, पन्नास शंभर दोनशे दोनशे पट्टी केले ह्या बिचाऱ्यानं सगळ्यांना. तर तसंच आहे आता ते त्याला कोणता मालक मिळते, अर्धवट झाले. माझा पोरगा सरपंच असताना तेवढं इटकर फिटकर बांधलाय, वर हिशोब केलाय. आणि पहिले सुरू माझे आजी पणजे चांगले धोंड्याचं चौकट आहे, सगळं चांगलं करून ठेवलं, पण वरचं करायला जमना झालंय. का जमना झालंय? दोनशे घरचा मारोडा आहे आमचा, तरी पण आता कोणाचे वेगळं झाले, माझे पोरं मी त्याचे गेले, याचे गेले, ह्यानं तसं असं ह्यांच्या मागेली बिमारी जायना झाली, हे काही नीट होईना झालंय. आणि आम्हाला कोणता तर दा दाता,
नाही, चावडी चर्चेमध्ये आपल्याला काय वाटते की या ठिकाणी विधानसभेला कसला उमेदवार पाहिजे यावेळेस?
अहो ज्याच्या जनतेचं हित करणारा माणूस राहावा हेच आम्हाला आवडतं, बाकी काय
सेवा करणारा माणूस. नाही, याच्या अगोदर जेवढे विधानसभेला या ठिकाणी उमेदवार होऊन गेले, हे उमेदवारांनी काय विकास केला का? नवीन चेहरा या ठिकाणी पाहिजे आपल्याला?
सांगलो ना तुम्हाला, आमदारांना इथं छत घालून देतो मला म्हणून. आता कोणते कोणते आश्वासन दिलेले सगळे आहेत, त्या बोध मंदिराला मी करून देतो असं म्हणलेले आहेत. आता त्याचं सगळ्याचं नाव घेऊन उगाच सगळे ते बी नुकसान होते, बरोबर आहे ना? हा, आता ते सगळं असं ठेवा,
नाही नाही, गुपित माहिती म्हणतो ना, आपल्याला कसं उमेदवार पाहिजे या ठिकाणी, नवीन पाहिजे का जुने?
तसं नाही. अहो हे कसं आहे, नवीन पाहिजे, धाकली मूठ सवाल,
तरुण तडफदार पाहिजे.
पाहिजे नवीन आम्ही जाऊन त्याच्या घरी बोलतोय, ते आपल्या जिल्हा तालुक्यातला आहे ना बाबा
हे मूठ असं करायचं नाही,
हा पाटील,
उमेदवार.
धाकली मूठ सवाल म्हणतात.
आपण काय म्हणणार, कसा उमेदवार पाहिजे आपल्याला, नवीन पाहिजे का जुने?
आपल्याला नवीन तरफदार उमेदवार पाहिजे.
नवीन तडफदार उमेदवार पाहिजे. याच्या अगोदरचे उमेदवार,
तर उमेदवार आता भरपूर येतात, भरपूर जातात, त्याला काय उपयोगाचा आहे?
हा, आपलं नाव?
खंडू बाबाराव वाघमारे, मी आता उपसरपंच आहे इथे कुशावडीचा.
हा,
तरी आम्हाला असा उमेदवार पाहिजे की नाही म्हणजे आमच्या गावाचा विकास आणि आमच्या प्रत्येक माणसाचा विकास झाला पाहिजे आणि असा उमेदवार आम्ही निवडणार आहोत. आता तर बक्कळ आश्वासन दिले पण ते काही केलेले नाहीत, आमच्या गावासाठी काही केलेलं नाही, आश्वासन दिले आणि गेले. मग ह्याच्यामुळे की नाही आम्ही आता उमेदवार जे चांगला वाटेल आम्हाला त्या उमेदवाराला आम्ही निवडणार आहोत.
बाकी विषय एवढा आहे.
तसा उमेदवार तुम्ही पाहिजे म्हणतात. ह्याच्या अगोदर या ठिकाणी आपल्याला खूप विधानसभेचे, लोकसभेचे उमेदवार निवडून आलेत, प्रत्येक वेळेस आश्वासन दिलेत, परंतु काही विकास झाला
हो, नाही, काही विकास झालेला नाही.
काही विकास झालेला नाही.
आता.
आमचा काही विकास झाला नाही, गावाचा विकास झालेला नाही आणि कोणाचा विकास झालेला नाही.
माणिक, अहो तुम्ही आज आम्हाला भेटलात, उद्या भेटणार तुम्ही.
तरी आता हे विकास करण्यासाठी म्हणता आम्हाला तरुण तडफदार उमेदवार आणि आम्हाला हवा आहे आणि ते आम्हाला पाहिजे
सारखं त्याला बाजूला करा, नाही म्हणून सांग. तुम्ही म्हणता प्रत्यक्ष.
आणि ग्रामीण भागामध्ये ज्या पद्धतीचे शेतकऱ्यांच्या अडचणी असतात, पिण्याच्या पाण्याच्या अडचणी असतात, एक घरगृहस्थीचे ज्या अडचणी असतात, ते आतापर्यंत कोणता उमेदवार सोडू शकला का?
असं. नाही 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 आता इथून जे आम्ही निवडाल ते उमेदवार आम्हाला काहीतरी प्रश्न सोडल असं आम्ही निवडू.
आपण या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी नवीन उमेदवार भेटावं, नवीन चेहरा भेटावा, या ठिकाणी विकासाचे कामे व्हावं असे या ठिकाणी जनतेला वाटते.
आश्वासन तुम्हाला.
जनतेतून मत काय असणार आहे ते आम्ही आज थेट N C N news टी व्हीच्या माध्यमातून प्रत्यक्ष आपल्याला लाईव्ह चित्र दाखव.
तुमचं म्हणणं बरोबर आहे, माणसं कोण प्रत्येकाला भेटत नाही, माणसा माणसा फरक राहतो. बघूया.
आपण पाहू शकता या ठिकाणी देगलूर महाविद्यालय देगलूरचे उपप्राचार्य प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे सर आज आपण पाहू शकता इच्छुक काँग्रेसकडून उमेदवार म्हणून गावोगाव या ठिकाणी पिंजून काढताना दिसून येत. सर, आज आपण पूर्ण देगलूर तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये भेटीगाठी करत आहोत, आपल्याला कसा प्रतिसाद भेटत आहे?
आज आम्ही बरेचशा गावाला म्हणजे दहा ते पंधरा गावाला, करडखेल असेल, मरखेल असेल, हाणेगाव असेल, हे तीन जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत. या मतदारसंघामधले जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा पक्षाचे वेगवेगळ्या पदाधिकारी आहेत, सर्वच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, लोकप्रतिनिधींना मी भेटून तिथल्या समस्या काय आहेत, येणारी विधानसभा आपण लढवावी का, काय समस्या आहेत आणि आतापर्यंत जे काम आहे ते झालेलं आहे का, या संदर्भामध्ये आपली भूमिका आम्ही मांडण्यासाठी तर मी फिरलो आहे. लोकांचं असं म्हणणं आहे की सर, तुम्ही कॉलेजमध्ये उपप्राचार्य म्हणून विद्यार्थ्याला शिकवला, आता समाजाला शिकवण्याची गरज आहे. लोकप्रतिनिधी म्हणून लोकांच्या प्रश्नासाठी तुम्ही विधानसभेमध्ये जाण्याची गरज आहे, तरी तुम्ही या भागामध्ये नेतृत्व केलं पाहिजे, अशी भूमिका प्रत्येक व्यक्तीने आपल्याला सांगितलेली आहे, त्यांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहे आणि मी पक्षाकडं माझी उमेदवारी मागितली आहे. या भागामध्ये गेल्या एकतीस वर्षामध्ये मी सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो आहे आणि इथल्या समस्याची मला जाणीव आहे. त्यामुळे या समस्याचं उकलन करण्यासाठी हा माझा एक प्रयत्न राहणार आहे की बाबा विधानसभेत गेलं ही आता रोडवरची लढाई राहिली नाही, विधानसभेत गेलं तर सामान्य माणसाच्या प्रश्नाला वाचा फोडता येईल, एक अशी माझी भूमिका आहे.
तुम्ही प्राध्यापक म्हणून विद्यालयामध्ये होता त्यावेळेस शेतकऱ्यांची मुलांची काय परिस्थिती होती ज्या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी येत होती?
या भागामध्ये सिंचनाचा प्रश्न अधुरा आहे. सिंचन नसल्यामुळे शेतकऱ्याची हालाकीची परिस्थिती आहे. आता माझ्या महाविद्यालयामध्ये जवळजवळ पाच हजार विद्यार्थी हे शिक्षण घेत आहेत, पण त्यांची हालाकीची परिस्थिती असल्यामुळं जे जे विद्यार्थी आपल्याकडं गरीब आहे, होतकूर आहे, त्याला आम्ही आमच्या महाविद्यालयामध्ये दत्तक पालक योजना आम्ही सुरू केली होती. त्यांची फीस गणवेश भरण्यासाठी आम्ही महाविद्यालयामध्ये आणि महाविद्यालयाच्या बाहेरही महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून ज्या परीक्षा M P C U P S C घेतल्या जातात त्यांना विद्यार्थ्यामध्ये कसं प्रवर्धन करता, त्याच्यामध्ये अधिकारी कसं होता येईल हे मी स्वतः स्पर्धा परीक्षा रक्तदान सारखा कार्यक्रम आहे की रक्ताची गरज आहे लोकांना, रक्ताचे नाते नसले तरी ना रक्ताचे नाते जपण्यासाठी आपण हा प्रयत्न केलेला आहे.
अनेक गोष्टी मी या भागात केलेल्या आहेत.
या भागामध्ये साहित्य संमेलन परिवर्तनाचा विचार आम्ही रुजवण्याचा प्रयत्न केला आहे. कुठल्या भागामध्ये माननीय व्ही पी सिंग असतील, माननीय विलासराव देशमुख असतील, मधुकरराव चौधरी असतील, त्या महा महाविचाराच्या माणसांना इथं आपण आणून ज्याच्या विचाराचा परिवर्तन गौरव पुरस्कार देऊन आपण सन्मानित करणार.
नाही, देगलूर शहर हा तेलंगणा आणि कर्नाटक राज्याच्या सीमेवर आहे. एकीकडे पाहू शकता तेलंगणाचे लोक या ठिकाणी तूप पोळी खाताना दिसून येतात आणि महाराष्ट्राचे शेतकरी मिरचू भाकर खाताना दिसून येतात. तिकडे एवढ्या सोयीसुविधा आहेत की आज जे तेलंगणा राज्याच्या लगायत जे गावं असतील ग्रामीण, त्यांना असं वाटते की आम्ही पण तेलंगणामध्ये विलीन व्हावं, महाराष्ट्रामध्ये राहून काहीच आमचा विकास होत नाही असं वाटते. तर आपण ह्याच्यासाठी जर या ठिकाणी उमेदवारी भेटली तर निवडून आल्यानंतर काय करणार?
तेलंगणासारखं जो तेलंगणाला शेतकऱ्यांना सुविधा आहेत त्या महाराष्ट्रामध्ये सुविधा नाही आहेत आणि जी काठावरची गावं आहेत त्या सुविधा बघून त्यांना असं साहजिक वाटतं की आपल्यालाही असलं पाहिजे, अशा सुविधा मिळाल्या पाहिजे म्हणून ते प्रयत्न करत आहेत. तर या भागामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून आत्तापर्यंत जे केलं पाहिजे होतं केलेलं नाही. जर मला जर लोकप्रतिनिधी म्हणून मिळण्याची संधी मिळाली तर या भागातला तेलंगणासारखा भाग आपल्या सुविधा देण्यासाठी शासन दरबारी जे प्रश्न आहेत ते प्रश्न मांडण्यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करू.
आपण या ठिकाणी पाहू शकता प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे सर आमच्यासोबत उपस्थित होते आणि कुशावाडी या गावामध्ये चावडी चर्चा झाली. या चावडी चर्चामध्ये असं दिसून आलं की आपण पाहू शकता कुशावाडी तेलंगणा आणि कर्नाटक राज्याच्या सीमेवर लगायत असल्यामुळे आपण पाहू शकता एकीकडे विकास एकीकडे भकास अशी परिस्थिती महाराष्ट्राची आणि या ठिकाणी विकास मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे परंतु ते होत नाही. या ठिकाणी अनेक विधानसभाचे लोकसभेचे निवडणूक झाले, त्या ठिकाणी निवडून आलेत विकासाच्या मुद्द्यावर बोलून, परंतु एकही मुद्दा या ठिकाणी विकासाचा शेतकऱ्यांचा मार्गी लागत नाही किंवा तरुणांचा लागत नाही. आपण पाहू शकता या ठिकाणी शैक्षणिक कोणतेही कॉलेजेस नाही.
विकास होतील.
तशा पद्धतीचे देगलूर तालुक्यामध्ये जे कर्नाटक आणि तेलंगणाच्या लगाड जेवढे तालुके असतील त्या ठिकाणी व्हायला पाहिजे अशी या ठिकाणची सर्वांची आता मानसिकता झालेली आहे. आता सर्वांना या ठिकाणी नवीन चेहरा, नवीन उमेदवार आणि चांगल्या पद्धतीचा विकास करणारा उमेदवार पाहिजे अशी सर्वांची शाश्वती आम्हाला या ठिकाणी दिसून आली. कॅमेरामॅन दुमांदेसोबत मी Isaac Patel, N C N news T V.